amravati जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यात आज एक असा विवाह सोहळा संपन्न झाला, ज्याने केवळ दोन जीवांचेच नव्हे तर अनेक गरजूंच्या जीवालाही एक नवीन दिशा दिली. माहुरे आणि वर्ग परिवार यांच्या या अनोख्या ऋणानुबंधनात वधू आणि वर यांनी विवाह बंधनात जोडण्यापूर्वीच समाजासाठी एक प्रेरणादायी आदर्श उभा केला आहे.
दर्यापूर तालुक्यातील रसला येथे विक्की आणि ऋतुजा यांच्या विवाहानिमित्त एक आगळा वेगळा माहोल पाहायला मिळाला. नवरदेवाची वरात पारंपरिक बैलबंडीतून निघाली आणि वारकरी संप्रदायाच्या जय हरी विठ्ठलच्या जयघोषाने वातावरण भक्तिमय झाले होते. मात्र या सोहळ्याचे सर्वात खास वैशिष्ट्य म्हणजे वरात पोहोचताच नवरी आणि नवरदेवाने सर्वप्रथम रक्तदान केले. त्यांच्या या उदात्त कृतीला प्रतिसाद देत प्रहार संघटनेच्या शेकडो कार्यकर्त्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली.
मी आमच्या लग्नाची सुरुवात रक्तदान करून करणार आहे आणि मला खूप आनंद होत आहे. यामध्ये वर्गे परिवार, माहोरे परिवार आणि बच्चूभाऊंचा आशीर्वाद घेऊन आम्ही आमच्या नवीन संसाराला सुरुवात करणार आहे.
मी आणि ऋतुजा आमच्या नवीन जीवनाची सुरुवात रक्तदान करून करत आहे. बच्चूभाऊंच्या सारथ्याने, बच्चूभाऊचे आदर्श आहे, बच्चूभाऊच्या आदर्शाने आम्ही रक्तदान करून आमच्या जीवनाची सुरुवात करत आहे. माहोरे परिवार व वर्गे परिवाराची सुरुवात रक्तदान करून होत आहे. प्रहारच्या कार्यकर्त्यांनी असंख्य प्रमाणात इथे रक्तदान केलेलं आहे.
इतकंच नव्हे तर माहुरे परिवाराने समाजातील गरजू घटकांना मदत करण्याचा एक स्तुत्य उपक्रम राबविला.
बरं, आधी सांगा एक वेळ. आम्ही आज या खुशीच्या माहोलमध्ये रक्तदान करून हे खुशी म्हणजे जनतेला दाखवून दिलं का बा लग्नात पण नरदेव नवरी रक्तदान करू शकते, हे जनतेला एक मेसेज दिला. बच्चूभाऊच्या आदर्शामुळे मावरे परिवार जे यांच्या खुशीच्या मिलनमध्ये विकी आणि ऋतुजा आमची सून यांच्या दोघींनी जनतेला मेसेज पोहोचवला का बा हे रक्तदान शिबिर करून हे चांगला मेसेज एक जनतेला पोहोचला पाहिजे. आणि प्रहारचे अनेक असंख्य कार्यकर्ते यांनी पण रक्तदान केले. या लग्नाच्या समारंभाने आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना शेतीसाठी बियाणे आणि शैक्षणिक मदत हे आम्ही आमच्या परीने करणार आहोत त्यांना.
आत्महत्याग्रस्त 11 कुटुंबांना पेरणीसाठी मोफत बियाणे वितरित करण्यात आले. तसेच गरीब शेतकरी कुटुंबातील मुलांना शैक्षणिक साहित्य पुरविण्यात आले. या आदर्श विवाह सोहळ्याला महाराष्ट्राचे माजी मंत्री बच्चू कडू यांनी विशेष उपस्थिती दर्शवून नववधू आणि नवरदेवाला आशीर्वाद दिले आणि त्यांच्या कार्याचे कौतुक केले.
आज दर्यापूरमध्ये विक्की आणि ऋतुजा या दोघांचा विवाह होत आहे आणि विशेष म्हणजे आज वर्गे परिवार आणि माहुरे परिवार यांचं मनोमिलन झालेलं आहे आणि येथे महाराष्ट्राचे माजी मंत्री बच्चूभाऊ कडू आले आणि त्यांचा आदर्श घेऊन नवरी आणि नवरदेव यांनी रक्तदान केलेलं आहे. हे एक विशेष आहे. काय प्रतिक्रिया जाणून घेऊ.
खरं तर खूप चांगला संदेश या लग्नाच्या माध्यमातून दिला. मला सुद्धा माझ्या लग्नाची आठवण झाली. आम्ही ज्या पद्धतीनं लग्न केलं होतं आणि हा आनंदाचा दिवस आहे आणि आनंदात कोणातरी जीव वाचला पाहिजे. दुःखात आपण नेहमी देवाच्या नावानं बोंबलत असतो, पण आनंदात माझ्याकडून काही चांगलं होईल काय, ह्या ज्या सद्भावना आमचे गोलू मावरे कार्यकर्ते आहेत त्याच्या भावाचं आज लग्न आहे आणि मावरे आणि वर्गे परिवार एकत्र होत आहे. रक्तदानातून संदेश म्हणजे कन्यादान करत असताना होणारं रक्तदान अधिक महत्वाचं आहे आणि याच्यातली एक राष्ट्रीय प्रेरणा आहे, एक राष्ट्रीय महत्व आहे. मी काहीतरी देशासाठी उरून पुरलं पाहिजे, ह्या एक सद्भावना यांनी ठेवल्या आणि इथेच विधवा महिलांना सुद्धा त्यांनी बियाणाचं वाटप केलं. मला वाटते हा अतिशय चांगला उपक्रम सगळ्या नवरद्यांनी आणि नवरीने खरं तर अवलंबला पाहिजे. घोड्यावर बसून फटाके फोडल्यापेक्षा आम्ही पाहतो नवीन नातं जुळताना रक्तदान करून कन्यादानाकडे जर गेलं तर मला वाटतं एक नवीन या माध्यमातून संदेश लोकांपर्यंत गेला आणि त्याचा फायदा लोकांना होईल.
विकी आणि ऋतुजा यांचा हा विवाह सोहळा निश्चितच इतरांसाठी एक प्रेरणास्त्रोत आहेत. त्यांनी विवाहानिमित्त केवळ स्वतःच्या आनंदाचा विचार न करता समाजासाठी काहीतरी करण्याची भावना दाखविली, हे खरंच कौतुकास्पद आहे. रक्तदान आणि गरजू कुटुंबियांना मदतीचा हात देऊन त्यांनी एक नवा आदर्श निर्माण केला आहे.